माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि कर्नाटक सरकारला याचा हिशोब द्यावा लागेल. ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला ते ते या ठिकाणी एकतर पराभूत झाले नाही तर बुडलेत. आता पुढचा नंबर कर्नाटक सरकारचा आहे आणि मुख्यमंत्र्यांचा आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, आज लिहून घ्या, पुढच्या निवडणुकीत हा मुख्यमंत्री पडेल ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. चर्चा पूर्ण झाल्याबरोबर ताबडतोब मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल. काही चिंतेचं कारण नाही आहे आणि सरकार आपलं काम करत आहे, विभिन्न विभाग आपलं काम करताय, चांगले निर्णय होत आहे. लाडक्या बहिणीचा हप्ताही आता या 2-3 दिवसामध्ये जाणार आहे. कुठेही काही अडचण नाही आहे. मंत्री शपथ घेतील, त्याची तारीख ठरेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.